Lok Sabha, विधानसभा दोन्ही निवडणुका पार पडलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये लोकसभेत महाविकास आघाडीला यश मिळालं, विधानसभेत महायुतीला यश मिळालं. एक स्थिर सरकार महाराष्ट्राला सध्या मिळालेलं आहे असं आपण म्हणू शकतो किंवा आपण ते बघतोय सुद्धा. Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, ॲलिगेशन्स केलेले आहेत इलेक्शन कमिशनवरती, म्हणजेच निवडणूक आयोगावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अचानक मतदार कसे वाढले हा त्यांचा एक प्रश्न आहे जो ते निकाल आल्यापासूनच मांडतायत आणि तोच प्रश्न घेऊन त्यांनी आज एक पत्रकार परिषद घेतलेली होती. तिथे त्यांच्याबरोबर संजय राऊत आणि सुप्रिया सुळे हे सुद्धा आपल्याला बघायला मिळाले. एक संयुक्त पत्रकार परिषद ही त्यांनी घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी आकडेवारी जी आहे ती मांडलेली होती. त्याचबरोबर अनेक उदाहरणं सुद्धा त्यांनी यावेळेला दिली. काही दिवसांपूर्वीच rahul gandhi यांनी सभागृहात बोलताना सुद्धा हा मुद्दा मांडलेला होता आणि तेव्हा ते असं म्हटले होते की शिर्डीमध्ये एकाच इमारतीमध्ये अचानक सात हजार मतदार कसे वाढले? हा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते इलेक्शन कमिशनकडनं देण्यात आलेलं होतं किंवा शिर्डीचे जे तहसीलदार आहेत त्यांच्याकडनं सुद्धा देण्यात आलेलं होतं. मात्र तरीही हा प्रश्न उपस्थित त्यांनी केलेला होता त्यावेळेला आणि आता सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. यावेळेला त्यांनी त्यांच्या एक्स या माध्यमावरती, ज्याला Twitter म्हणून सुद्धा आधी ओळखलं जायचं, त्याच्यावरती त्यांनी ट्वीट करत हा जो मुद्दा आहे तो मांडलेला आहे. अनेक ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यांनी त्यांची बाजू जी आहे ती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यात त्यांनी आकडेवारी सुद्धा दिलेली आहे. काय नेमकं त्यांच्या ट्वीट ट्वीटमध्ये लिहिलेलं आहे ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात आणि त्यांना नेमकं काय म्हणायचंय ते डिकोड करण्याचा सुद्धा हा एक प्रयत्न असणार आहे. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर rahul gandhi यांनी जे ऑब्जेक्शन्स घेतलेले होते किंवा त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते काय त्यांनी त्यांच्या ट्विटरमध्ये म्हटलेलं आहे, त्यांच्या ट्वीटमध्ये म्हटलेलं आहे ते आपण एकदा बघून बघूयात. पहिली त्यांचं असं म्हणणं आहे की why did E C add more voters in Maharashtra in five months than it did in five years? म्हणजेच की लोकसभा आणि विधानसभेचा मधला जो काळ होता त्याच्यामध्ये जितके मतदार इलेक्शन कमिशनकडून म्हणजे निवडणूक आयोगाकडनं वाढवण्यात आलेले आहेत तितके गेल्या पाच वर्षात सुद्धा वाढवलेले नाहीत असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे की thirty two lakh voters added between V S twenty nineteen and L S twenty twenty four. बत्तीस लाख मतदार जे आहेत ते विधानसभा दोन हजार एकोणीस आणि लोकसभा दोन हजार चोवीसच्या मध्ये त्या काळामध्ये वाढण्यात आलेले किंवा वाढवण्यात आलेले होते. त्याच्यानंतर thirty nine lakh voters equal to the entire voter population of Himachal Pradesh added between Lok Sabha twenty twenty four and Vidhan Sabha twenty twenty four in five months. म्हणजेच एकोणचाळीस लाख नवीन मतदार जे आहेत ते रजिस्टर झाले किंवा नवीन मतदार जे आहेत ते मतदार यादीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला होता फक्त लोकसभा दोन हजार चोवीस आणि विधानसभा दोन हजार चोवीसच्या मधल्या काळामध्ये, आणि तो काळ होता पाच महिन्यांचा. त्याच्यामुळे हा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी यावेळेला उपस्थित केलेला होता की पाच महिन्यातच हा प्रयत्न जो आहे तो कसं काय करण्यात आला. दुसरी जी स्लाइड आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की why were there more registered voters in V S twenty twenty four than the entire adult population of Maharashtra. म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये जर बघितलं तर जे अडल्ट पॉप्युलेशन आहे, जे एलिजिबल असतात मतदान करण्यासाठी, मतदान करायला तुमचं वय हे किमान अठरा वर्ष लागतं, तसे आपल्याकडे किती मतदार आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदार यादीमध्ये किती लोकांचा समावेश आहे हे त्यांनी ही जी आकडेवारी आहे ती सुद्धा त्यांनी मांडलेली आहे. त्याच्यात ते असं म्हटलेलं म्हटलेले आहेत की adult population of Maharashtra at present is nine point five four crores, म्हणजेच साधारण नऊ कोटी चोपन्न लाख इतकं आपले सध्याचं अडल्ट पॉप्युलेशन जे आहे ते आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळतं. म्हणजे असे नागरिक ज्यांचं वय हे अठरा वर्षांच्या वर आहे किंवा ज्यांनी अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत. त्याचा सोर्स जो आहे तो सुद्धा त्यांनी इथे दिलेला आहे. त्यांचा सोर्स आहे Union Ministry of Health and Family Welfare, इकडनं त्यांनी ही आकडेवारी घेतलेली आहे. वोटर पॉप्युलेशन ऑफ महाराष्ट्र किती आहे तर नऊ कोटी सत्तर लाख इतकं आपल्याकडे मतदार आहेत असं ही आकडेवारी सुद्धा त्यांनी मांडलेली आहे याच्यामध्ये. म्हणजे जर साडेनऊ कोटीच्या घरात आपल्याकडे अडल्ट पॉप्युलेशन आहे, म्हणजे अठरा वर्ष वयवर्ष पूर्ण केलेलं केलेले नागरिक हे साडेनऊ कोटी आहेत, तर मग आपलं जे वोटर पॉप्युलेशन आहे, मतदार जे आहेत त्यांची संख्या ही नऊ कोटी सत्तर लाख कशी कशी असू शकते हा प्रश्न जो आहे तो सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मांडलेला आहे. पुढची स्लाइड आपण बघूयात. आता त्यांनी जे एक उदाहरण जे आहे ते त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी कामठी विधानसभेचं उदाहरण दिलेलं आहे. याच्या आधी त्यांनी शिर्डीचा मुद्दा मांडलेला होता की शिर्डीमध्ये एकाच वेळेला सात हजार एकाच इमारतीमध्ये राहणारे जे मतदार आहेत ते कसं काय वाढले असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता सभागृहामध्ये. आणि आता त्यांनी कामठी विधानसभेचा मुद्दा जो आहे तो इथं मांडलेला आहे. त्यांनी काय लिहिलंय की an example among many is Kamthi Vidhan Sabha, म्हणजे असे आणखीन अनेक मतदारसंघ आहेत ज्यांचा अभ्यास आम्ही केलेला आहे, निकाल आल्यापासून आमचे लोक जे आहेत त्याच्यावरती काम करतायत, ते रिसर्च करतायत, त्याच्यातनं जी आकडेवारी आहे ती आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय आणि जो निकाल आलाय तो आणि आम्ही जो रिसर्च केलेला आहे याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे असं सुद्धा त्यांनी यावेळेला मांडलेलं होतं. तर ते काय म्हणलेले आहे की कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये Congress vote is constant between L S twenty four and V S twenty twenty four, म्हणजेच काँग्रेसचा जो मतदानाची जी टक्केवारी आहे ती लोकसभा दोन हजार चोवीस आणि विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये सारखीच आहे, त्याच्यात फार काही बदल झालेला नाहीये. In Vidhan Sabha twenty twenty four B J P's margin is nearly equal to the number of new voters added. हे समजून घेणं गरजेचं आहे की विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये भाजपनी भाजपला जितकी मतं मिळाली ती मतं तितकीच आहेत जितके नवीन मतदार मतदार यादीत वाढलेले आहेत या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या मधल्या काळांमध्ये, म्हणजे त्या मधल्या पाच महिन्यांमध्ये जितके मतदार वाढले साधारण भाजपला तितकीच जास्त मतं विधानसभेमध्ये मिळालेली आहेत लोकसभेपेक्षा कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये. आता पस्तीस हजार नवीन वोटर किंवा नवीन मतदार जे आहेत ते लोकसभा आणि विधानसभेच्या या मधल्या पाच महिन्याच्या काळात वाढलेले आहेत असं त्यांनी याच्यात म्हटलेलं आहे. Thirty five thousand new voters added between L S twenty twenty four and V S twenty twenty four. आता जी आकडेवारी आहे ती सुद्धा त्यांनी याच्यात दिलेली आहे. काँग्रेसला लोकसभेला होती एक लाख छत्तीस हजार मतं, विधानसभेला होती एक लाख चौतीस हजार मतं. भाजपची जी मार्जिन आहे त्याच्यात वाढ झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती आकडेवारी त्यांनी इथे दिलेली आहे की लोकसभेला भाजपला होती एक लाख एकोणीस हजार मतं आणि विधानसभेला त्यांना होती एक लाख पंच्याहत्तर हजार मतं. आणि जर आपण याच्यातला फरक बघितला तर तो साधारण पस्तीस हजार याच घरात येतो की मग ही पस्तीस हजार मतं जी आहेत, जे नवीन मतदार जे आहेत जे ऍड झालेले होते याच्यामध्ये, ते ती सगळी मतं जी आहेत ती बरोबर भाजपलाच मिळाली का असा प्रश्न सुद्धा त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. आणि शेवटी जर बघायचं झालं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक कोट किंवा त्यांचं एक म्हणणं जे आहे ते याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. The electoral roll is a most fundamental thing in a democracy. It was one of the utmost importance that elections should be freed from any kind of interference. The election machinery should be outside the control of the executive government. हा एका अर्थी त्यांनी मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्यातनं की याच्यावरती निवडणूक आयोगावरती कोणाचाही दबाव असू नये, निवडणूक आयोगानं निष्प निष्पक्षपातीपणे काम करणं अपेक्षित आहे असं त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे किंवा असं त्यांचा म्हणायचा एक अर्थी प्रयत्न आहे. आता यालाच निवडणूक आयोगानं सुद्धा त्यांच्या त्यांना उत्तर दिलेलं आहे की आमच्यासाठी सगळ्या पॉलिटिकल पार्टीज काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय आहे हे गरजेचं आहे, डेमोक्रेसी महत्त्वाची आहे, मतदार जितके महत्त्वाचे तितकंच पॉलिटिकल पार्टीजचं म्हणणं, ओपिनियन्स, क्रिटिसिझम सगळं आम्हाला मान्य आहे किंवा आम्ही त्याचा रिस्पेक्ट करतो आणि याचं जे उत्तर आहे ते आम्ही तुम्हाला लिखित उत्तर आम्ही तुम्हाला देऊ असं एक प्रकारे ट्वीट जे आहे ते निवडणूक आयोगाकडनं करण्यात आलेलं आहे. म्हणजे rahul gandhi यांनी जे ऑब्जेक्शन्स रेज केलेले होते किंवा rahul gandhi यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांना सोबत घेऊन, त्या मुद्द्यांना एक अर्थी आम्ही उत्तर देऊ असं निवडणूक आयोगानं सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता याच्यावरती खरंच काही घडतंय का, का विरोधक जसं गेल्या अनेक दिवसांपासून आणि विधानसभा निवडणुकांचा निकाल आल्यापासून जसं ते त्यांचे मुद्दे मांडतायत पण त्याचं काही घडत नाहीये. तर आता काही घडणार आहे का, याच्यावरती ॲक्शन घेतली जाणार आहे का, किंवा ही जी आकडेवारी आहे किंवा हा जो फरक आहे मतदारांमधला तो नेमका का आलेला आहे किंवा इतके मतदार अचानक कसे वाढले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोग देणार का, हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. आपण बघितलं होतं की दिल्लीच्या निवडणुका जेव्हा लागलेल्या होत्या त्यावेळेला निवडणूक आयोगानं जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडलं आणि काय तफावत होती किंवा कुठे गैरसमज जे आहेत ते झालेले आहेत आणि ते स्पष्ट करण्याचा प्रयत्न निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांच्याकडनं करण्यात आला होता. मात्र अजूनही अनेक शंकांचं निरसन झालेलं नाहीये असंच एकंदरीत rahul gandhi यांच्या आजच्या पत्रकार परिषदेतनं आणि त्यांच्या या ट्विटवरनं दिसून येतं. त्याच्यामुळे त्यांच्या शंकांचं निरसन हे आता निवडणूक आयोग करणार का, ते त्यांच्या उत्तरात काय सांगतात, हे सगळे अपडेट्स जे आहेत ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इतर व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.